नमस्कार, मी तुमची विदर्भाची Shrutika Gawande. अमरावती महानगरपालिकेतून वार्ड क्रमांक 18 म्हणजेच संत कंवरराम राजापेठ यातून चेतन पवार, जे की भाजपाचे अधिकृत उमेदवार आहे, ते आज आपल्यासोबत आहे. सर, तुमचं आजच्या मुलाखतीमध्ये खूप खूप स्वागत. सर्वप्रथम सर, प्रश्न असा आहे, गेले 20 वर्ष तुम्ही सत्तेत होते, माजी उपमहापौर हेही पद तुम्ही भोगलंय, तरी आत्ताही तुम्हाला उभं राहायचं आहे का? तुम्हाला वेगळ्या व्यक्तीला चान्स द्यायचा नाहीये?
नाही, मी मागील 20 वर्षापासून नगरसेवक त्या भागात आहे आणि मी दरवेळेला म्हणजे मी 2002ला निवडणूक लढलो तर मी त्यावेळेला जवळपास 1100 मतांनी जिंकलो. 2007ला जेव्हा मी निवडणूक लढलो तेव्हा मी 1500 मतांनी जिंकलो. 2012ला जेव्हा लढलो तेव्हा मी 2200 मतांनी जिंकलो आणि 2017ला जेव्हा मी निवडणूक लढली तेव्हा मी 2400 मतांनी जिंकलो. तर हा माझा जो ग्राफ आहे हा निवडणुकीचा वाढत गेला.
वाढताय.
माझं मताधिक्य जे जिंकण्याचं आहे ते वाढत गेलं. त्याच्यामुळे लोकांचं प्रेम भरपूर आहे. आणि निवडणूक का तर सगळे प्रश्न सुटलेले नाही आमच्या भागातले, अजूनही खूप प्रश्न सुटायचे आहे आणि ते सोडवण्यासाठी माझी उमेदवारी.
हं, हं.
मी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागितली होती आणि भारतीय जनता पार्टीमध्ये इतरही लोक होते ज्यांनी उमेदवारी मागितली.
हं.
भारतीय जनता पार्टीचा एक सर्वे होतो आणि त्या सर्वेमध्ये सर्वात पुढे मी होतो आणि म्हणून मला पार्टीने उमेदवारी दिली.
तसं आपण पाहिलं तर जे नगरसेवक असतात त्यांच्याबद्दल जनतेची थोडी नाराजी असते, कारण त्यांच्यावर जो हक्क असतो, जे कामं अपेक्षित असतात, तिथे कुठेतरी 19-20 झाली की थोडी नाराजी असते.
हं. हं, हं.
तुमच्याबद्दल तुम्हाला काय वाटते, या निवडणुकीत नाराजी आहे की पुन्हा तुम्ही निवडून याल?
नाही, नाही, मी 100% निवडून येईल. माझ्याबद्दल नाराजी मला नाही वाटत असेल म्हणून, कारण मी काम करत असताना माझा मोबाईल सकाळी 6ला सुरू असतो तर तो रात्री 1पर्यंत सुरू होतो.
हं.
मोबाईलवरही रिप्लाय देतो आणि WhatsAppवर जर कोणी मला मेसेज केला तर मी त्याला रिप्लाय देतो. इतकंच होते कधी-कधी की एखाद्या वेळेला एखादा फोन आला तर त्याला एखाद्या वेळेला मी कामात असलो, कुठल्या मीटिंग्समध्ये असलो, आपण कार्यक्रमात असतो, तर तो रिप्लाय द्यायला अर्धा एक तास वेळ होईल, पण मी रिप्लाय करतो.
हं. म्हणजे जनतेसाठी तुम्ही अवेलेबल असता
कधीही.
ठीक आहे, पण तुम्ही जसं सांगितलं की काही समस्या अजूनही प्रलंबित आहे, 20 वर्ष झाले, तुम्ही त्या समस्या सोडवू शकले नाही?
हं. नाही, मी सोडवल्या. आमच्या भागातली जर सर्वात मोठी समस्या होती ती होती राजापेठ उड्डाणपुलाची.
हं.
म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून मी शाळेला जात होतो किंवा आम्हाला जर आमच्या भागातल्या लोकांना जर मार्केटमध्ये जायचं असलं तर ते राजापेठवरूनच जावं लागे. आणि तिथे असा आपला गेट होतं, गेट, ते गेट असं लागायचं आणि मग ती अमरावती बडनेरा शटल ट्रेन गेली किंवा मग तर ते बंद व्हायचं. ते अर्धा अर्धा किंवा 20-25 मिनिट बंद व्हायचं, तर ट्रॅफिक खूप जाम होत होती त्या ठिकाणी. तर मग मी आणि आमचे काही सहकारी तत्कालीन वेळी गुडेवार साहेब आयुक्त होते अमरावती महानगरपालिकेचे, तेव्हा आम्ही उड्डाणपुलासाठी खूप संघर्ष केला आणि त्या उड्डाणपुलाला महानगरपालिकेने बनवलं. देवेंद्रजींनी त्याच्यासाठी फंड्स उपलब्ध करून दिले, भाजपाच्या शासनाने उपलब्ध करून दिले आणि त्यामुळे तो पूल झाला. ही खूप मोठी समस्या आमच्या भागातली आम्ही जवळपास 12 ते 17च्या कालखंडामध्ये सोडवली. अजूनही काही प्रश्न सुटलेले नाही. म्हणजे आमच्या भागात सिंधी समाज हा व्यापारी समाज आहे, तो मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या मार्केटमध्ये त्यांचे दुकान आहे. म्हणजे प्रियदर्शिनी मार्केट असो, खत्री मार्केट असो, दादासाहेब खापर्डे मार्केट असो, याच्या लिस्ट जवळपास संपत आल्या आहे, त्या रिन्युअल करायच्या आहे. आणि त्यावेळेला त्यांना 60-62 रुपये पर स्क्वेअर फूटचं भाडं लावण्याचा प्रयत्न महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आला, परंतु ते त्यांना परवडत नव्हतं. मग त्यांना 6-7 रुपये काहीतरी भाडं आपण करावं अशी त्यांची डिमांड होती. पण तो प्रश्न आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सन्मान्य बावनकुळे साहेबांनी मार्गी लावला. त्यांच्या लक्षात आलं की हा व्यापाऱ्यांवर अन्याय होत आहे, त्यांनी तो प्रश्न निकाली काढला. आता तुम्ही म्हटलं मला की तुम्ही पुन्हा तुमची उमेदवारी का? मी मागच्या वेळेला जेव्हा निवडून आलो 17ला, तेव्हा माझ्या वॉर्डात व्यापारी वर्ग कमी होता, परंतु आधीच्या 3 टर्ममध्ये तो माझ्या वॉर्डात होता आणि एक कनेक्टिव्हिटी असते. आज पहा, मी ज्या वॉर्डात नव्हतो तरी व्यापाऱ्यांचे प्रश्न मी 17 ते 22 मांडले. आज तेव्हा त्या व्यापाऱ्यांना असं वाटत होतं की चेतन पवार तो अपने वार्ड में है नहीं, अपने वार्ड में तो ये लोग हैं. पण मी एक सिनियर कॉर्पोरेटर, एक अभ्यासू, त्या भागाचा मला अभ्यास आहे, त्या मार्केटचा स्थायी समितीला अध्यक्ष राहिलो आहे मी. त्याच्यामुळं मला माहीत होतं की यांना आपण न्याय दिला पाहिजे. माझ्या डोक्यात काही असं नव्हतं की उद्या मी राजापेठ वार्डातून लढणार, असं माझ्या डोक्यात नव्हतं. पण देवाची कृपा की वार्ड पुन्हा तो तसा झाला आणि माझी जोरदार उमेदवारी आहे, तो समाज माझ्या पाठीशी राहील. जे त्या वार्डातले होते त्यावेळेला ते त्या हाऊसमध्ये जे आज माझे कॉम्पिटेटर आहेत ते त्या हाऊसमध्ये या या समाजाच्या विरोधात बोलत होते आणि मी त्यांच्या फेवरले बोलत होतो.
अच्छा. हां.
तर तो निश्चितपणे या निवडणुकीत मला फायदा होईल, म्हणजे 100% होईल.
किती लोकसंख्या आहे तुमच्या प्रभागात एकूण?
माझ्या टोटल 28,000.
28,000. आणि कसं समीकरण आहे तरी तुम्हाला काय वाटतं, कुठला फॅक्टर चालेल तुमच्या बाबतीत? म्हणजे आता हिंदुत्वाचं आहे, जातीय समीकरण आहे, पैशाचं समीकरण आहे, अजून कुठलं चालेल?
नाही, माझं तर 4 टर्मचा माझा अनुभव असा आहे का बाकी निवडणूक जिंकायसाठी ज्या गोष्टी लागतात त्या लागतात, त्या थोड्या गौण असतात, त्या कराव्या लागतात जे काही. परंतु ज्याला निवडणूक लढायचं आहे त्याचं काम बोललं पाहिजे, तरी त्याची दूरदृष्टी असली पाहिजे. तोच टिकाव धरतो ज्याचं काम आहे आणि ते ते कामाचे वेगवेगळे प्रकार आहे. मग तुम्ही किती संघर्ष करता व्यापाऱ्यांसाठी, तुम्ही किती संघर्ष करता एखादा समाज, विशिष्ट समाज असला त्याला काही मार्केट वगैरे पाहिजे. लोटगाडीचा गरीब लोक जो व्यवसाय करतात त्यांच्या गाड्या उचलून नेण्यात येतात महानगरपालिकेत.
हॉकर्ससाठी.
मग त्यांना जर एखादं दस्तूरनगरसारख्या ठिकाणी आपण एक वेगळं छोटंसं मार्केट करून दिलं पाहिजे. तुम्ही नेता म्हणून किंवा एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना तुम्हाला सर्व धर्माच्या सर्व म्हणजे काय आर्थिकदृष्ट्या सर्व तक्त्यात जे काम करणारे लोक आहे नागरिक, त्या सर्वांना घेऊन काम करावं लागते, तेव्हाच आपण त्याच्यामध्ये सक्सेस होतो.
जसं तुम्ही सांगितलं की राजापेठ उड्डाणपुलाचं, तशा अजून काय कुठल्या कुठल्या समस्या तुम्ही सोडवल्या आहेत?
आमचं गार्डन अमरावती शहरात सगळ्यात चांगला गार्डन आहे प्रशांत नगरात, सगळ्यात चांगला. म्हणजे प्रशांत नगर गार्डनसारखा तुम्हाला गार्डन अमरावती शहरात कुठंच मिळणार नाही. तुम्ही आम्ही आत्ता 10 लाख रुपयाचं काम केलं त्या ठिकाणी. म्हणजे काही थोडं लॉन खराब झालं होतं आमचं. माझी टर्म संपली होती 8 मार्च 2022ला.
हं.
पण आता फिरतो आणि आमची सत्ता असल्यामुळे पैशाची अडचण नव्हती, म्हणजे निधीची.
हं, हं, हं.
तर त्या लोकांनी मला सांगितलं, मला लेखी लेटर दिलं. मी रहमान साहेब होते कार्यकारी अभियंता आमच्या इथे, त्यांना बोलवलं, त्यांची व्हिजिट करवली, इस्टिमेट केलं 10 लाख रुपयाचं. त्याच्यामध्ये जे फुलं झाडं आणि थोडं लॉन करायचं होतं ते पण केलं आणि आत्ता मी ट्रॅक केला आणि माझं गार्डनवर लक्ष राहते, तो केला. प्रशांत नगरचा गार्डन केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान सबनीस लॉट, मोतीनगर गार्डन, गार्डन खूप केले.
हं. हं.
आणि इतरही जे असते नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक अंबिकानगरच्या ग्राउंडवर, म्हटलं या ठिकाणी लाईट्स पाहिजे, तर मी हायमार्क्स आजही तिथे लागले आहे अंबिकानगरला, ते माझ्या फंडातले आहे. आणि वॉक तिथे 2 क्रिकेटच्या 2 विकेट केल्या मी लहान मुलांसाठी.
हं, हं. रस्ते, नाली, गटारं याची कामं झाली आहेत?
हां हां, भरपूर.
स्वच्छता.
हां,
आता अमरावतीमध्ये आपण पाहतो जिकडे तिकडे कचरा दिसते. तुमच्या प्रभागातही कचरा आहेच?
हे पहा, कचरा ही जी समस्या आहे, ही समस्या त्याच्या मागे लागून काम करावं लागते कॉर्पोरेटरला. एखाद्या ठिकाणी कचरा पडला आहे, नागरिकांनी सांगितलं तर तो तुरंत उचलला गेला पाहिजे किंवा नाहीही सांगितलं, म्हणजे असं नाही की बा नागरिकांनी सांगितलंच पाहिजे.
सांगितल्यावरच उचलेल.
मी सकाळी फिरायला जात होतो, मला दिसलं, मी माझ्या मोबाईलमध्ये फोटो काढतो, माझा मोबाईल आहे, तो फोटो त्या SIला पाठवून द्यायचा, तो उचलून घेतो. कचऱ्याच्या समस्या आहे, म्हणजे नाही आहे असं नाही, पण सोल्युशनही आहे.
आता वाढती बेरोजगारी खूप आहे, युवा वर्ग तुमच्या प्रभागातही आहे, काय वाटतं तुम्हाला त्यांच्याबद्दल?
आमचं शासन देवेंद्रजी, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि गडकरी साहेब हे विदर्भासाठी खूप काम करत आहे. आपण पाहिलं असेल की PM Mitra park MIDCमध्ये येणार आहे. दुसरं आपल्या इथे ट्रेनिंग सेंटर सुरू होणार आहे, पायलट ट्रेनिंग सेंटर विमानतळावर. हे सगळी भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची उपलब्धी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रोजगार निश्चितपणे अमरावतीत उपलब्ध होईल. झालेलंही आहे, पुन्हा होईल.
महिलांसाठी?
महिलांसाठी तर बावनकुळे साहेबांनी माझ्या सभेतच सांगितलं. मी कंवरनगरला जी सभा घेतली त्या सभेत त्यांनी सांगितलं की जेवढेही बचत गट आहे त्या बचत गटाला आम्ही 1-1 लाख रुपयाचं अनुदान उपलब्ध करू. आणि भारतीय जनता पार्टीने बचत गट जे आहे महिलांचे, जनरल साधारण कुटुंब किंवा गोरगरीब कुटुंबातल्या महिला बचत गटात ज़्यादातर असतात, तर त्याच्यासाठी त्यांनी छोटे छोटे लघु उद्योग उभे करावे आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळावा. मी प्रवीण भाऊ सोबत 2-3दा बसलो, पोटे साहेबांसोबत, तर त्यांचंही त्यांच्या कॉलेजच्या बाजूला त्यांचं सुरू आहे की जे जे छोटे उद्योग आहे त्यांच्या मालाला, म्हणजे आता आपण शेवळ्या पापड बनवतो तर तो साधं पॅकिंग असते आपल्या महिलांचं, तर प्रवीण भाऊंच्या डोक्यात असं आलं आहे की आपण त्यांना एक चांगलं पॅकिंग करून त्यांच्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं आमचं प्लॅनिंग आहे. त्याच्यामध्ये मी आहे, प्रवीण भाऊ आहे, आमचे सगळे नेते आहे आणि प्रवीण भाऊंनी त्या गोष्टीत लक्ष घातलं आहे, म्हणून त्यांचंही विजन चांगलं आहे, ते माझ्या नक्कीच आमच्या सगळ्यांच्या कामी येईल.
आता जसं तुम्ही प्रवीण भाऊंचा विषय काढला, जनता सध्या संभ्रमात आहे की भाजपाचं नेतृत्व अमरावती जिल्ह्यात कोण करतं?
चंद्रशेखर बावनकुळे.
ते अमरावतीचे नाही ना?
पण ते आमचे पालक आहे ना.
तसं तुम्ही सगळं आता भाजपबद्दल सांगतायत की बावनकुळे साहेब आहे किंवा देवेंद्र फडणवीसजी आहे, बऱ्यापैकी अमरावतीवर लक्षही आहे. पण काय वाटतं मग आता मुख्यमंत्र्यांचा रोड शो झालाय तर किती उमेदवार निवडून येतील?
आमचे 40 येतील.
40?
महापौर?
महापौर भाजपचाच होईल. मागच्या वेळेला आमचे 45 होते, आम्ही 40 म्हणतो. मला असं वाटते 40 येतील म्हणून. होऊ शकतं 45 येतील, कारण मागची संख्या आमची 45 होती. आता ते निवडणूक सध्या सुरू आहे, मी माझ्याच वॉर्डात बिझी असल्यामुळे मला निश्चित संख्या माहिती नाही, पण 40 ते 45च्या दरम्यान भाजपा येईल.
भाजपला एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? लाडक्या बहिणीमुळे?
नाही नाही नाही, लाडकी बहिणीची योजना तर आमची चांगलीच आहे आणि त्यावेळेला काँग्रेसने अपप्रचारही केला होता की योजना बंद होईल 2 महिन्यात, 3 महिन्यात, एकदा देतील आणि मग ते बंद होईल. पण आजही आम्ही जेव्हा फिरतो प्रभागामध्ये तर महिला, विशेष करून सामान्य कुटुंबातल्या महिला, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसते आणि त्या भाजपच्या बाजूला आहे.
पण विरोधक आजही तुमच्यावर टीका करताय की या हाताने तुम्ही 1500 देताय पण त्या हाताने महागाई वाढवत आहे.
नाही, विरोधकांचं कामच असते टीका करणं, ते त्यांचं काम करतात, त्याला काही अर्थ नाही आहे. त्यांना हे नाही दिसत की अमरावतीचं एअरपोर्ट सुरू झालं, त्यांना हे नाही दिसत की देशामध्ये काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं तर किती एअरपोर्ट होते आणि भाजपचं गव्हर्नमेंट आलं तर किती एअरपोर्ट झाले, है ना. त्याच्यानंतर किती जोरात प्रगती देशामध्ये सुरू आहे. रोजगारासाठी आपण म्हणजे भारतीय जनता पार्टीचं दोन्ही गव्हर्नमेंट, देशाचं आणि महाराष्ट्राचं, किती सपाट्यानं काम करते आहे.
बरं, आता सध्या तुमच्यासमोर कोण स्ट्रॉंग विरोधक आहे, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, माझी ॲक्च्युली तिरंगी आहे लढत, पण मला असं वाटतं की प्रशांत वानखडेसोबत माझी लढाई आहे. त्यांना उभं करण्यात आलं आहे ॲक्च्युली.
अच्छा, का बरं?
माझ्या विरोधात उभं राहायला कोणी तयार नव्हतं. त्यांना माझ्या विरोधात कुठला स्ट्रॉंग कॅन्डिडेट मिळत नव्हता. जेव्हा भाजपाने मला उमेदवारी दिली तर माझ्या पाठीशी असलेला सिंधी समाज, माझ्या पाठीशी असलेलं जनमत, माझ्या पाठीशी असलेला अंबिकानगर आणि हा भाग सर्व, ज्या राजापेठचे प्रशांत वानखडे आहे त्या राजापेठमधून तुम्ही जेव्हा निवडणूक संपेल तेव्हा त्या तिथून मी किती मतं घेतो आहे हे त्या त्या पेटीत दिसेल. प्रचंड विरोध आहे. तुम्ही काय केलं, काय लेखी आहे, तर तुम्हाला आमसभेच्या मिनिट्समध्ये दिसून जाईल, है ना, असं. आणि इतर या व्यापाऱ्यांचे प्रश्नावर तुम्ही मिनिट्स घ्या. आमसभेमध्ये जेव्हा प्रियदर्शनी मार्केट आणि या मार्केटच्या लीजचा विषय आला, जो जो समाज त्या भागात जास्त आहे त्या समाजाच्या बाजूला मी, बलदेव बजाज आमच्याच पक्षाचे आणि श्रीचंद तेजवानी, आम्ही किती लढाई लढलो, कोण सोबत होते, हे लोक कुठं होते त्यावेळेला?
आमचे हे जे निवडणूक होत आहे, या निवडणुकीमध्ये खूप लोकांचा इंटरेस्ट आहे की चेतन पवार नाही आले पाहिजे, परंतु तसं होणार नाही. त्याचा जबाब लोक देतील. जे कामं 5 वर्षात नाही, 20 वर्षात केले, ते सर्व या निवडणुकीत दिसणार आहे.
निवडून तुम्हीच याल.
हां, आपण 100% निवडून.
शेवटचा प्रश्न, पुढच्या 5 वर्षात तुमचं काय विजन आहे?
पुढच्या 5 वर्षात भुयारी गटर योजना जी आहे ती आमच्या इथली अजूनही कंप्लीट झालेली नाही.
हं.
म्हणजे ती भुयारी गटर योजनेचे पाईप जमिनीमध्ये आहे, पण ते जोडलेले नाही आहे. आणि ज्या दिवशी पूर्ण अमरावती शहरातली भुयारी गटर योजना होईल त्या दिवशी मच्छरमुक्त अमरावती शहर होईल.
हं.
हां, म्हणजे आपण पहा, त्यानंतर अमृत योजनेचे आपल्या पाईपलाईन्स टाकल्या, आपल्या अमृत योजनेवर शासनाने पैसेही खूप दिले आहे. तेही अमृत योजनेचे जे आहे पाणी ते 24/7 झालं पाहिजे, अशी आमची इच्छा आहे, जे आम्ही जुने कॉर्पोरेटर आहे.
हं.
आणि बाकी इतर तर खूप आहे, छत्री तलाव सौंदर्यीकरण आहे, गावाचा विषय. आम्ही महानगरपालिकेच्या सभागृहात गेलो तर आमच्या वार्डाचा विकास करतो, पण गावाचा विचार करतो.
हं, हं.
हे पूर्ण आपलं अमरावती गाव आहे, शहर आहे आपलं, आणि या शहरामध्ये छत्री तलावाचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे, वडाळी तलाव चांगला झाला पाहिजे, एअरपोर्टला जाताना अमरावती शहरचा रोड चांगले झाले पाहिजे. एक विजन ठेवून आम्ही सर्व त्या ठिकाणी काम करतो आणि ते हे सगळे जे प्रोजेक्ट आहे हे पूर्ण झाले पाहिजे.
हं.
आता तुम्ही पहा ना, तो रेल्वेचा ब्रिज आपला बंद झाला ना, तर तेही आता आम्ही हाऊसमध्ये नव्हतो म्हणून, नाही तर आम्ही तो विषय घेतलाच असता.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे मग अधिकाराला यावं लागतं PWDच्या, त्याला सांगावं लागतं की नाही आता आमचं आम्ही हे हे करणार है ना.
हं.
या सगळ्या बाबी आहे.
हं, हं.
आणि अमरावती शहर ज्या पद्धतीने नागपूर शहर सुंदर होत आहे, दुसरं विदर्भातलं मोठं आणि चांगलं शहर अमरावती व्हावं हीच आमची इच्छा आहे आणि ते निश्चित होईल.
नक्कीच. 20 वर्षापासून तुम्ही प्रभागात होतेच, प्रत्येकाच्या कनेक्टमध्ये होते. आता तुम्ही प्रचारादरम्यान सगळ्यांपर्यंत पोहोचवता. आमच्या माध्यमातून तुम्ही प्रेक्षकांना किंवा तुमच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांनी मतदान करायला पाहिजे. आपल्यासाठी, आपल्या गावा, देश, आपल्या शहरासाठी, आपल्या वॉर्डासाठी जो चांगला कॉर्पोरेटर वाटतो त्याला मतदान केलं पाहिजे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की राजकारणामध्ये चांगल्या महिलांनीसुद्धा यायला पाहिजे. की आता माझ्यासोबत ज्या दोन उमेदवार आहे, एक अपर्णा अमोल ठाकरे, त्या ॲडव्होकेट आहे आणि इन्कम टॅक्सची प्रॅक्टिस करतात ते. आणि दुसऱ्या ज्या आहे कौंडण्यताई, त्या MA आहे आणि ट्युशन्स घेतात लहान मुलांच्या. तर महापालिकेच्या सभागृहात जर चांगल्या महिला सुशिक्षित आल्या तर त्यासुद्धा आमच्यासोबत काम करतात. आमचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण एक 40-45 लोकांना सभागृहात नागरिकांनी पाठवावं. आमचा महापौर झाला की आम्ही निश्चितपणे उर्वरित कामं, आमच्याकडे फंड्स देवेंद्रजी देतील, मोदी साहेबाचे सेंटरचे फंड्स येतात आणि बावनकुळे आमचे नेते आहेच, ते अमरावतीकडे लक्ष आहे त्यांचं, त्यांच्या नेतृत्वात अमरावती खूप विकास करेल.
नक्कीच. निवडून कोणी येवो, महापौर कोणाचाही असो, अमरावतीचा विकास होणं महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप बिझी शेड्यूलमधून टाईम दिला आणि तुमचे विचार प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.